बातमी आहे मध्य रेल्वे संदर्भात. मध्य रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये आता बदल झालेला आहे. सीएसएमटी वरून सुटणाऱ्या वीस लोकल दादर वरून सुटणार आहेत. मध्य रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये बदल झालेला आहे. सीएसएमटी वरून सुटणाऱ्या वीस लोकल आता दादर वरून सुटणार असल्याची माहिती मिळते. प्रवाशांची गर्दी विभाजित करण्यासाठी निर्णय घेण्यात आलाय. नवीन वेळापत्रक पाच तारखेपासून या ठिकाणी आता बदल होणार आहेत. मध्य रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. पाच ऑक्टोबर पासून बदल करण्यात आलेला आहे. नवीन वेळापत्रकानुसार आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून वीस जलद लोकल फेऱ्या दादरवरून सुटणार आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले आहेत. मनोज, आता आपण पाहतोय मध्य रेल्वेच्या जे वाहतूक आहे ज्यामध्ये वेळापत्रकामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बरोबर बोललात. मध्य रेल्वेच्या मुद्द मुंबई विभागाच्या वेळापत्रकात पाच ऑक्टोबर पासून बदल करण्यात येणार आहे. नवीन वेळापत्रकानुसार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सुटणाऱ्या वीस जलद लोकल फेऱ्या आता दादरवरून सुटणार आहेत. सीएससी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दादर स्थानकावरील प्रवाशांची गर्दी आपण बघितता मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि ती विभाजित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण बघितलं कोरोना टाळेबंदी काळानंतर मध्य रेल्वेवरील लोकलमध्ये प्रवाशांची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यामुळे गर्दीचा भार हा संपूर्णपणे बघितलं तर लो-, लोकलच्या फेऱ्यांवरती पडत आहे आणि त्यामुळे परिणामी अत्यंत, अ, अत्यंत गर्दीतून धक्के खात माणसांना, नागरिकांना हा प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे लोकलमध्ये बसण्याच्या जागा देखील मिळवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न हे नागरिकांना करावे लागत आहेत आणि त्यासाठी आपण बघितलं तर दादर भायखळावरून सीएसटीतून गाठून प्रवासी पुन्हा एकदा आपल्या घरी जाण्यासाठी प्रवास करत आहे. त्यामुळे आता द-, ज्या सीएसटी, सीएसएमटी स्थानकावरून दोनशे चप-, चोपन्न जलद लोकल धावतात त्यावरती आता ते विभाजित म्हणजे आपण बघितलं तर वी-, वीस लोकल ह्या विभाजित करण्यात आलेल्या आहेत.
हम्म
वीस गाड्या या दादरवरून सुटणार आहेत आणि त्यामुळे आता गर्दी जी आहे ती विभाजित पूर्णपणे करण्यात येणार आहे.
जी मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.
आणि आपण बघितलं तर प्रवाशांना
आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.